भैय्या चौक ते देगाव दरम्यान रेल्वेचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजला शंभर वर्षे पूर्ण झाल्यामुळे त्या ब्रिजवरून जड वाहतुकीला बंदी करण्यात आली आहे. अशा प्रकारचा फलकही येथे लावण्यात आला आहे आणि या पुलावरून मोठ्या गाड्या जाऊ नये म्हणून एक लोखंडी छोटासा ब्रिजही तयार करण्यात आला होता. परंतु या लोखंडी ब्रिजला एका अज्ञात वाहनानं धडक देऊन ते लोखंडी कमानच तोडून टाकले आहे. भैय्या चौकातील धोकादायक रेल्वे ब्रिजवरून जाणाऱ्या जड वाहतुकीला ब्रेक लावण्यासाठी मरीआई चौकात लावण्यात आलेल्या लोखंडी बार बुधवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात वाहनाने धडक दिल्याने लोखंडी बार पोलसह रस्त्यावर उखडून पडला आहे. सदरचे वाहन धडक देऊन निघून गेल्यानंतरही त्याची दर्शनी भागावर असलेली मोठी काच मात्र रस्त्यावर पडलेली दिसून आली आहे. सदर अपघातानंतर लोखंडी बार हा पूर्णपणे उखडून बाजूला झाला आहे. त्यामुळे हा धोकादायक रस्ता पूर्वीसारखाच वापरला जात आहे. धोकादायक बनलेला शंभर वर्षापूर्वीचा रस्ता पुन्हा जड वाहतुकी सुरू झाला आहे. सदरची वाहतूक सुरू झाल्याने अपघाताला निमंत्रण मिळत आहे. रात्रीच्या अंधारामध्ये संबंधित वाहनधारकाने हे कृत्य केले आहे. त्याच्या एका चुकीमुळे या ब्रिजवरून बंद करण्यात आलेली वाहतूक पुन्हा एकदा काही काळासाठी सुरू झाली आहे काय, असा जनतेने सवाल केला आहे. इंग्रजांच्या काळात निर्माण केलेल्या या रेल्वे ब्रिजला शंभर वर्ष पूर्ण झाले असून जड वाहतुकीसाठी सदरचा रेल्वे ब्रिज धोकादायक स्थितीत आला आहे. त्यामुळे प्रशासनाने सदर ब्रिज मोठ्या वाहनासाठी व जड वाहतुकीसाठी बंद ठेवला आहे. तरीही याकडे संबंधित वाहनधारक किंवा पोलीस प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. पोलीस प्रशासन मात्र येथे पावत्या फाडण्यासाठी मग्न असल्याचं पाहावयास मिळालं. भैय्या चौकात एन जी मिल चाळ तसंच रेल्वे स्टेशन मार्गे जाणाऱ्या दर्ग्याच्या बाजूला पोलीस प्रशासन निमूटपणे दुचाकीस्वारावर कारवाई करताना दिसत आहेत. परंतु भैय्या चौकाकडून मरीआई चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहनांकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. पोलीस प्रशासनानं भैय्या चौकामध्ये उभे राहूनच वाहतुकीचं नियंत्रण करावं, एन जी मिल किंवा त्या दर्ग्यासमोर उभं राहू नये अशी मागणी तमाम जनतेने केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.